रागाने बघितले व शिवीगाळ केली म्हणून खून केल्याची संशयितांची कबुली. खून करणारे तिघे आरोपी कुपवाड, संजयनगर व कवठे महांकाळ तालुक्यातील. संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने 12 तासात खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. सांगली येथे संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत आज सकाळी 8:30 वाजण्याच्या पूर्वी मयुरेश यशवंत चव्हाण, वय 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार शांतिनिकेतन शाळेजवळ सांगली या तरुणाचा अज्ञातांनी डोक्यात दगड घालून खून केलेला होता. खुनाची घटना उघडकीस आल्यानंतर खळबळ माजली होती. संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या 12 तासांच्या आत खून करणाऱ्या तिघा संशयितांना अटक केली असून रागाने बघितले व शिवीगाळ केली म्हणून खून केला असल्याची कबुली त्यांनी पोलिसांना दिली आहे. या खून प्रकरणी गणेश ज्योतिराम खोत, वय 30, राहणार माळी गल्ली नंबर 1, माळी वस्ती, संजयनगर, सांगली, प्रतीक रामचंद्र शितोळे, वय 23, राहणार जुना कुपवाड रोड, श्यामनगर, पाण्याच्या टाकीजवळ, कुपवाड, सिद्धनाथ राजाराम लवटे, वय 25, सध्या राहणार माळी गल्ली नंबर 1, माळी वस्ती, संजयनगर, मूळ गाव राहणार इरळी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काल दिनांक 10 रोजी मयत मयुरेश चव्हाण व तीन अनोळखी इसम यांच्यामध्ये उत्तम शिवाजीनगर सांगली कुरणे चौकातील मुन्ना कुरणे यांच्या देशी दारूच्या दुकानासमोर किरकोळ भांडण झाले होते. त्यावरून त्या तीन अनोळखी इसमांचा शोध घेत असताना आरोपी प्रतीक रामचंद्र शितोळे व सिद्धनाथ लवटे, गणेश खोत यांच्यासोबत भांडण झाले असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर तत्काळ तिन्ही आरोपींना शितापीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्यासंदर्भात अधिक चौकशी केली असता संशयित तीन आरोपींनी मयुरेश चव्हाण याने रागाने बघितले व शिवीगाळ केली या कारणावरून घटनेच्या ठिकाणी मैताच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून खून करून पळून गेलो असल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, उपविभाग मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या आदेशाने police Naik Suraj Sadamate, police head constable Vinod Salunke, Navnath Devkate, Ashok Lohar, Deepak Gaikwad, Sushant Londhe यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.